जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बिबट्याचा वावर असताना आज पिंपळवंडी परिसरातील तोतरबेट या ठिकाणी एक 2 ते 2.5 वय असलेला बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. या ठिकाणी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर असल्याचं नागरिकांनी वनविभागाला कळवलं होतं. तर नागरिकांनी या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी देखील केली होती. वनविभागाच्या माध्यमातून तातडीने या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला आणि 2च दिवसात हा बिबट्या ह्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. हा बिबट्या जेरबंद झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तर वनविभाग आता ॲक्टिव्ह मोडवर आहे. वनविभागाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू असल्याचं देखील नागरिकांनी यावेळी बोलताना सांगितले. हा बिबट्या जेरबंद झाल्यानंतर नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मात्र हा बिबट्या जेरबंद झालेला असला तरी या ठिकाणी पुन्हा पिंजरा लावला जाणार आहे आणि त्या ठिकाणी इतरही बिबटे असतील तर ते देखील जेरबंद करणार असल्याचं यावेळी वनविभागाचे अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीवरनं संपर्क केला असता त्यांनी बोलताना सांगितलंय. या ठिकाणी जे मेंढपाळ मंडळी आहेत त्यांना देखील जे साहित्य आलंय ते साहित्याचं वाटप लवकरच होणार असल्याचं यावेळी भ्रमणध्वनीवरून बोलताना वनविभागाचे अधिकारी साळुंखे यांनी सांगितलंय. बिबट्या जेरबंद झाल्यानंतर नागरिकांमध्ये समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. तर लवकरच इतरही बिबटे जेरबंद होतील याबद्दल नागरिकांनी खात्री बाळगली. वनविभागाचं सुरू असलेलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू असल्यानं नागरिक वनविभागाच्या कामाबद्दल देखील समाधान व्यक्त करताना पाहायला मिळाले. पहा डॉट कॉमसाठी पिंपळवंडी. अंकुशदा नमस्कार.
नमस्कार अभिभाऊ.
आज तुमच्या इथं सकाळी बिबट्या रात्री काहीतरी पिंजऱ्यात ट्रॅप झाल्याची माहिती आहे. नेमकं कुठं आहे ते लोकेशन आणि काय त्याबद्दलची माहिती?
बिबट्या आमच्या शेजारी म्हणजे मळ्यामध्ये खोकले वस्ती, एक छोटीशी वस्ती आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक पिंजरा एक 3 दिवसापूर्वी साळुंके साहेबांनी आणि बाबाजी खरगे यांच्या मदतीने आम्ही तिथे पिंजऱ्याची मागणी केली होती. मागणी केल्यानंतर लगेच त्यांनी पिंजरा दिला आणि 2 दिवसामध्येच हा बिबट्या ट्रॅप झालेला आहे.
काय त्याची म्हणजे साधारणतः किती वयाचा तो बिबट्या असेल, काय माहिती घेतली का तुम्ही?
अंदाजे 2.5 ते 3 वर्षाच्या दरम्यान असेल. मध्यम वयाचा होता, मध्यम वयाचा होता.
आता तुम्ही या परिसरात सगळी मंडळी राहणारी आहेत, या परिसरात काय बिबट्याचा वावर अजून आहे का, काय त्याबद्दल माहिती?
अभिभाऊ तुम्हाला एक सांगतो, मुळात बिबट्यांचा हा जो वावर आहे ना, हा सर्वात प्रथम तोतरबेट आणि काळवाडी या दोन्ही वस्तीच्या बाउंड्रीवर झालेला आहे. हे आमचा जो हॉटस्पॉट आहे, गाजरपेठ असेल, पिंपळवंडीतला लेंडेस्थळ असेल, काकडपेठ असेल, तोतरबेट असेल, हे मेन हॉटस्पॉट आहेत. इथं कधी या बिबटे आहेच इथं. आज मी तिला स्वतः तुम्हाला सांगतो, इथं कमीत कमी 8 ते 9 बिबटे आजही वास्तव्य आहे. 2 दिवसापूर्वीच इथं आमच्या शेजारी पोटेमळ्यात खडक वस्ती तिथे एक संध्याकाळी 8:30-9च्या दरम्यान एक विहिरीत पडला होता. त्यांना पण पकडून वन विभागाने जेरबंद करून घेऊन गेलेले आहेत.
आता बिबट्या तो जो वनविभाग आता घेऊन गेले त्यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी तुमची काही चर्चा झाली आहे का? काय तुम्ही पुढची मागणी केली आहे किंवा अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
हो, साळुंके साहेब आणि चव्हाण साहेबांसोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे. त्यांनी पण खूप सहकार्य केलेलं आहे. लागेल तिथं म्हणले आम्ही पिंजरा उपलब्ध करून देण्याची त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. बाकी काय नाही.
खरं तर या विभागाचे आमदार शरददादा सोनवणे हे आत्ता तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आहेत.
हो.
बिबट्याच्या संदर्भात त्यांनी तुमच्याच परिसरामध्ये या ठिकाणी उपोषण देखील केलेलं होतं. तुम्ही त्यानंतर सगळी मंडळी अगदी ॲक्टिव्ह झाला होतात. काय तुमची दादांकडून अपेक्षा आहे? दादांशी या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
दादांची आणि आमची म्हणजे तशी पाहिलं गेलं तर रोजच चर्चा होती अभिभाऊ. आणि ह्या जे वन विभाग जो ॲक्शन मोड आला आहे ते केवळ दादांच्या कामामुळे आलेलं आहे. याचं सर्व श्रेय हे दादांना जातं. आज कुठल्याही भागामध्ये जा, जुन्नर तालुक्यामध्ये सगळीकडे रोज कुठे ना कुठेतरी बिबट्या पकडतो. याला फक्त दादांनी जे आमदार झाल्याच्यानंतर त्यांची जुन्नर येथे मिटिंग घेऊन त्यांना जे सूचना किंवा जे लागणारं साहित्य हे सगळं वेळच्या वेळे होतो. त्यामुळं काम करण्यामध्ये वन विभागसुद्धा सध्या खुश ॲक्टिव्ह झालेले आहे. पाहिजे तेव्हा आता पहिल्यासारखी परिस्थिती नाही झाली राहिली. इथून मागचे आमदार किंवा दुसरे काय असेल अशा वेळेस आमदार तर कधी स्वतः स्पॉटला गेलेच नाही, भेट वगैरे कधी दिलेलीच नाही त्यांनी. दादांच्या ह्याच्यामध्ये कुठे असो काय असो दादा स्वतः तिथं जाऊन आंदोलन असो किंवा काय असो, पण सर्वसामान्य लोकांसाठी धावून येणारं व्यक्तिमत्व असं दादा आहेत.
वन विभागाकडून आता तुमची काय अपेक्षा आहे? कारण आता एक पिंजरा घेऊन गेलेत, पुन्हा पिंजरा लावण्याची तुम्ही मागणी केली का? कुठं लावायचं काय?
हो, केलेली. आम्ही सर्वसाधारण त्यांच्याकडे 3 ते 4 पिंजऱ्यांची मागणी केलेली आहे. साळुंके साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे 2 दिवसामध्ये सगळे लावून घेतो म्हणून.
धन्यवाद.
धन्यवाद.